नाशिक पश्चिम मतदारसंघात पुन्हा कमळ फुललेले. माहितीनुसार भाजपच्या उमेदवार सीमा हिरे यांनी 1,41,725 मते मिळवत विजयाची हॅट्रिक साधली. सीमा हिरे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून सुधाकर बडगुजर, मनसेकडून दिनकर पाटील अशी तिहेरी लढत या ठिकाणी बघायला मिळाली होती. याचबरोबर भाजपा अंतर्गत नाराजी, विकास कामांचा अभाव यामुळे नकारात्मकता वातावरण झाले असतानाही लाडकी बहीण, हिंदुत्ववादासारख्या मुद्दे घेऊन आमदार सीमा हिरे यांनी विजयाची हॅट्रिक साधली. याबाबत आमदार सीमा हिरे यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
लीड मिळेल असं वाटलं होतं?
एवढा लीड मिळेल असं अपेक्षित तसं नव्हतं खूप, म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो, परंतु आता जवळपास 15-16व्याच फेरीत आता आपण हा लीड गाठलेला आहे, त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्यामुळे निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
ओके ताई.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.